आई काय करते हे?
मी खजूरचे लाडू करते बेटा.
खजूरचे लाडू.
लाडू हो हो.
मग आता हे काय खजुराचं बारीक केलंय का?
हो, खजूर आणली आहे सीडलेस खजूर, त्याचे तुकडे करून घेतले.
आणि ते कशात करते? हां. हां.
एका खजूरचे समजा दोन चार असे एक इंचा एवढे तुकडे करून घेतले आणि ते आता तुपात थोडंसं शेकून घेते तुकडे,
हां. हां. हां, म्हणजे थोडंसंच तूप टाकायचं, जास्त नाही.
थोडंसंच. हो. हां, हो हो.
अच्छा, म्हणजे एक चमचा वगैरे. या याच्यासाठी एवढ्यासाठी.
हो हो, शेकण्यासाठी.
अच्छा, हे तुकडे आहेत बहुतेक. हां, हे असं करून ठेवलं तू आणि मग नंतर तुपामध्ये हे असं भाजायचं. मग एक कुठपर्यंत हे करायचं, जोपर्यंत मऊ नाही होत.
मऊ होतं आणि जे तुकडे आहेत ते प्लेन झाले पाहिजे.
हं. प्लेन झाले पाहिजे म्हणजे याच्या पहिले काही.
हो, तुकडासारखा असं राहायला नको बुवा, लागायला नको असं मऊ पिठासारखं, जसं आपण कणिक मळतो ना त्याप्रमाणे थोडंसं झालं पाहिजे.
हं, पिठासारखं. हां.
त्याच्यात खजूरची गठोडी राहायला नको असं.
हां. अच्छा. हां, हे थोडं आता होतंय. थोडं थोडं होतंय.
हो, खाली लागूनही द्यायचं त्याला.
हां.
आणि याच्यासाठी हे जे प्लेन भांडं असतं ना ते घ्यायचं असतं.
हं. मग हे प्लेनच आहे, पण फक्त तुला थोडं थोडंसं मोठं पाहिजे.
हो, हे हे असं. हो हो हो,
हां. प्लेन पाहिजे, बरोबर आहे.
प्लेन पाहिजे खाली.
नाहीतर मग नाही होणार.
हां, कढई जर घेतली गोल तर मग मधल्या बाजूला ते राहत राहील गठोळी, पुन्हा लवकर नाही होत.
हं. बरोबर.
होता त्याच्यात पण, पण याच्यात लवकर होत.
हं. हं.
हे बघ, असा हा गोळा तयार होतोय
हां. हां. बरोबर, म्हणजे याच्याने लाडू बांधायला.
आणि खजूर शेकली पण जाते छान.
बरोबर आहे.
असा गोळा तयार झाला की ते काढून घ्यायचं एका ह्याच्यात.
झालं का? हं. आता हे काय ते झालं का खजुराचं?
हो, खजूरचं झालं.
हां.
आता हे मी काजूचे तुकडे करून घेतले बारीक आणि त्याच्यातलं जी काजू तोडता तोडता बारीक अशी भुकटी असते ना ती बाजूला करून घेतली, कारण की आपल्याला हे काजूचे तुकडे भाजायचे आहेत, ती भुकटी गळून जाते ना बेटा, म्हणून हे अशी गाळून घेतली.
हं. आणि हां. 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 हं. हां. हं. बरं. आणि मग याला नंतर भाजायला लागेल.
आता भाजते याला कमी.
म्हणजे जसं खजुराचं झा केलं तसं का तुपामध्ये?
हो, नाही तुपात नाही, नाही तुपात नाही, हो नुसतं भाजायचं.
तुपात नाही. म्हणजे नुसतं भाजायचं. अच्छा. मग आता हे किती वेळ भाजायचं कसं कळेल?
थोडंसं काजूंचा रंग बदलला की तोपर्यंत भाजायचं आहे आणि गॅसचा फ्लोअर मात्र कमी ठेवायचा आहे, कमी याच्यावर भाजायचं आहे,
हं. हं. नाहीतर मग पटकन जळून जातील.
जळून जाईल. सर्व सारखं प्रमाणात ते भाजलं जात नाही, म्हणून
मग तिचं हं. आणि हलवत हलवत राहावं लागत असेल ना?
अशाच पद्धतीने भाजायचं, हलवत राहायचं, हलवत राहायचं.
खूप कष्टाचं काम आहे गाई.
हो,
पण पौष्टिक पण तेवढेच आहे लाडू, त्याच्यामुळे मग हं.
पौष्टिक पण तेवढेच आहेत आणि टिकायलाही आहेत, खराब होत नाही.
किती दिवस टिकतील तरी हे आता?
एक महिना दोन महिना लाडू खराबच होत नाही, कारण की त्याला पाण्याचा अंश नसतो ना बेटा, म्हणून
हां. म्हणजे मग फ्रिजमध्ये ठेवायची गरज नाही ना?
काही गरज नाही फ्रीजमध्ये ठेवण्याची.
हं. हे झाले का मग?
हो, असे तांबूस होऊ द्यायचे.
थोडे तांबूस होऊ द्यायचे. हां. आता बंद करावं लागेल, नाहीतर मग ते अ, हे होत आहेत, जळून जातात.
कलर बदललेला आहे. हो, जळून जातील ते.
हं. मग आता हे आपण जे हे केलेलं आहे खजूरचं, त्याच्यावर डायरेक्ट टाकायचं.
हो, बारीक केलेलं आहे ना, त्याच्यात हे टाकून द्यायचं.
मग आता याच्यात आपण अ, काजूच टाकणार आहे का?
नाही, याच्यात आपण बदाम रात्री भिजत घालायचे, त्यांची साल काढायची आणि ते वाळवत ठेवायचे.
हं. हां.
पूर्ण सुकून झाले, कोरडे झाले की त्यांचे पण असे बारीक बारीक काप करायचे.
हां. हां. पण आता आपण नाही केले कारण ते वेळ नाही मिळाला आपल्याला बदाम हे करायला.
पण मला हां वेळ नसल्यामुळे हां काजू टाकणार आहे आणि खसखस टाकणार आहे.
मग फक्त आता आपण आज काजूच टाकणार आहे.
खसखस पण तशीच भाजून घ्यायची आपल्याला.
खसखस. अच्छा, खसखस पण भाजून घ्यायची आहे.
हो, ही खसखस काढली मी, आता भाजते तिला पण.
मग भाजली का तू? अच्छा, ठीक आहे. भाज.
गॅसचं हे कमीच ठेवायचं आहे गॅस.
कमीच कमीच गॅसवर ते करावं लागेल ना?
हो हो हो, लगेच भाजते ना ते.
खसखस लगेच भाजते ना आई? हं.
खसखससुद्धा अगं आपल्या प्रमाणावर आहे, आपण खूप जास्त पण नाही घ्यायची, खूप कमी पण नको.
हां. त्याच्याने जरा स्वाद येतो.
हां, स्वाद आणि थंडीच्या दिवसात खसखस, हो हो, ड्रायफ्रूटचे लाडू हे चांगलेच असतात.
गरम पण असते म्हणून चांगलं आहे. झालं का? हं. ओके. आता याला मिक्स करण्यात खरी मेहनत आहे.
हो, पूर्ण हो हो हो.
हां, म्हणजे कारण कोरडं आहे ना ते.
आणि खजूर भाजून झाल्यानंतर पुन्हा अजून तिच्यामध्ये जास्त चिकटपणा येतो बेटा.
हं. मग आता ते कसं करणार तू? कशाने करणार? म्हणजे ते थोडंसं गरम अ, ते हे जे गरम केलेलं आहे ते थोडं थंड होऊ द्यावं लागेल ना?
आता पुन्हा हां, नाही, थंड नाही.
नाही का?
आपण मी आता हे जे पावभाजीचं हे आहे ना, याच्यातच याच्यातूनच मी आता त्यांना मिक्स करणार आहे.
हं. हां. अच्छा, लगेचच तू मिक्स करते.
हां, लगेच मिक्स करते.
हां, म्हणजे गरम असल्यावर मिक्स पण होईल.
हां हां, हो हो.
थंड झाल्यावर थोडं अवघड पडेल.
आणि याच्याने दाबल्यानंतर काय होतं, जे समजा काजूचे तुकडे थोडे मोठे झाले असतील ते पण दाबले जातात.
हां. ते पण दाबले जातात, बरोबर.
हां, दाबले जातात.
हं.
भाजल्यानंतर तर ती शेकल्यानंतर तर अजून जास्त चिकट होते.
हं.
आणि तुपाचं प्रमाण पण आपल्यावर आपल्या पद्धतीने घ्यायचं, तूप जास्त घ्यायचं का कमी घ्यायचं म्हणजे शेकताना, आणि काही होत नाही त्याचं.
हं. हं. हं.
मी हे हां, चांगलंच आहे, चांगलं.
पण तूप जास्त घेतलं तर चांगलंच आहे, नाही? हां.
हे मी अगदी नॉर्मल घेतलेलं आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही.
ज्याला तूप आवडतंय. हं. हां. ओके.
आता काय?
थोडंसं हो थंड झाल्यानंतर काय करायचं बेटा, हाताला तूप लावून घ्यायचं आणि हाताने अजून आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल.
अच्छा. हं. हं. हाताने चांगल्या पद्धतीने.
हां, पण गरम असल्यानंतर खूप चटका लागतो.
हं.
तूप लावायचं म्हणजे चिटकत नाही.
चिटकत नाही. हं. झालं वाटतं हे तुझं ते दाबून.
हो हो, प्लेन झालं आणि लाडू करते.
म्हणजे ते लाडूसाठीचं ते.
आपल्याला जर वाटलं तर समजा खसखस ज्यांना आवडते तर थोडंसं असं बारीक विरळ असं खसखसमध्ये दिसायलाही छान दिसतं.
हं. हं. दिसायला छान दिसतं ना?
हां, असे करून घ्यायचे.
हं. झाले. मस्त दिसतात.
हो,
आणि एक लाडू खाल्ला की सकाळी एनर्जीच एनर्जी.
एनर्जी. हो, आणि हिमोग्लोबिन.
हं. म्हणजे सकाळी खायला पाहिजे एक लाडू.
हो, सकाळी खायला पाहिजे. आपण हिमोग्लोबिनसाठी हे खातो ना, खजूर.
खजूर. हं.
खजूर खातो, राजगिऱ्याचा लाडू खातो, त्याच्यात खजूर ही खाल्ली सकाळी सकाळी छान, एकदम छान.
हं.
गोल रोल पण करता येतो बरं का बाळा.
कसा?
एखादा
किंवा ते हे याच्यासाठी सारखं पण करता येत असेल ना, काय म्हणतात त्याला?
तेच हे हे रोल करून घ्यायचा गोल असा.
हां, हां.
आणि समजा बदामाचे काप असतात आपले किंवा खसखस असते पुन्हा, ही वरून लावता आली तर वरून लावायची.
हां.
आणि जर रोल केला ना आपण, असा रोल केला, हा रोल छान असा लाटून टाकायचा बेटा.
हं. हं. हं.
असा लाटला की मध्ये खसखस टाकून घ्यायची आणि तो रोल अशा पद्धतीने वाळून घ्यायचा आणि मग त्याला असं कापायचं.
हां. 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 कापायचं. हं.
अशा पद्धतीने पण करता येतं आपल्याला.
तसं पण छान लागतं.
हो,
हो. हे तू आता ते सांगितलेलं ते करते का? आत्ता जे सांगितलं?
हां, रोल रोल करून बघ.
रोल करून बघते का?
हां, असं थोडीशी मग खदे खसखस टाकली, मग असा रोल कराय करून घेतला आहे.
हं, हं. हं. आणि मग आता?
त्याचे पुळपुळ दिसतात छान. खसखस कमी टाकली, खसखस जर मध्ये जास्त टाकली तर ते पूळ असे आपल्याला दिसतात.
हं. हां. दिसतात. हां.
पण मी ते करताना पण खसखस टाकून दिली, त्याच्यामुळे मग इथे खसखस नाही.
खसखस जास्त टाकल्यावर ते अ, कळतं पण की रोल केलेलं आहे आणि हं.
हां, कळतं रोल केला आहे असं.
वॉव! कसे झाले ताई लाडू?
छान छान जा छान झाले बाई लाडू.
आजी खाते का?
म्हातारा माणूस सुद्धा खाऊ शकेल या लाडूंना. छान छान झाले.
हो का? चावता येत आहेत ना पण?
हा हा, चांगले.
मऊ आहेत ना?
हा, मऊ आहेत, नरम आहेत.
हां.
म्हातारा माणूस बिगर दातांचा खाऊ शकेल.
हो का?
हो, छान झाले लाडू.
हं.
हा लाडू करी देखा आणि खाई देखा. तुमने आवडणार तर हा व्हिडिओ दुसरासले धाडा.